एका गावामध्ये जळोजी मळोजी नावाचे, पंढरपुरामध्ये जळोजी मळोजी राहत होते आणि त्या राजाने सर्व सर्व पंढरपुरातील लोकांना धन वाटप केलं आणि धन वाटप केल्यानंतर जेव्हा राजाने सैनिकांना विचारलं की धन घ्यायचं कोणी बाकी आहे का, तेव्हा सैनिक सांगतात की पंढरपुरामध्ये जळोजी मळोजी नावाचे दोन महात्मे आहेत, ते धन न्यायला आले नाही. हे ऐकल्यानंतर तो राजा स्वतः एका पात्रामध्ये धन घेऊन त्या जळोजी मळोजीला भेटण्यासाठी निघाला आणि आल्यानंतर त्या जळोजी मळोजीला समजल्यानंतर जळोजी मळोजी तिथून पळून गेले आणि जळोजी मळोजीला त्या राजाने सांगितलं, हे रात्री झोपले असताना की त्यांच्याजवळ हे धन नेऊन ठेवा. आणि असं सांगितल्यानंतर तसं करण्यात आलं आणि सकाळी हे उठल्यानंतर राजाने ठेवण्यात आलं आणि सकाळी उठल्यानंतर जळोजी मळोजीला म्हणतो, दादा ही आपल्यापाशी घाण कोण करून गेलंय? जशी लहान मुलाची विष्ठा कुकुरड्यावर नेऊन टाकतात तसं एका दोन खापरीने हात न लागून देता त्या विष्ठेप्रमाणे कुकुरड्यावर नेऊन टाकले. इतके संत महात्मे धनाविषयी आणि इतके संत महात्मे धनाविषयी उदासीन असतात. आपण एवढाच प्रमाण घेतलं, सोने रुपया महामूर्ती की समान माणिक पाषाण खडे जैसे. तुकाराम महाराजांनी अंडे नजराणा परत केला. नामदेव महाराजांनी लोखंडाला सोनं करणारा पडीस पाण्यात फेकून दिला. आणखीन संत महात्मे आणखीन पंढरपुरातील कथा आहेत.
विठ्ठल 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 विठ्ठल.